हा, कुठं बोर आणले तो? कुठे गेली ती बोरीला?
तिथं पण ते मला काढताच नाही आले.
ते समोरच्या बोरीला?
चार पाच आणले.
पिकलेत का बोर?
हा, पण काढताच नाही आले.
किती आणले? बॉबी खाती खा बॉबी. तर सकाळ सकाळ आत्ता मी तर चाललो आष्टीला. दीपाली म्हणते बाजार आणा, आहे का नाही?
हा.
का नाही साहेब बाजार आज? बघा, रविवारची सुट्टी आणि विराज बसलाय झाडाखाली, मोबाईलच बघा. सुट्टी आज रविवारची, शाळा नाही. तर सकाळ सकाळ बराच टाइम झालाय, 9:30 वाजे झाले सकाळच्या.
काय नाही आलं तरी
तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. काय करते दीपाली?
ककड्या.
काकड्या किती काकड्या?
तीन.
दोडके तोडले दीपालीनी आणि ककड्या पण.
दोडके.
लय बारीक बारीक नको तोडू दीपाली, मोठ्यालाच तोड. मोठी झाली ना ती? बारीक असल्या तर राहून दे, मोकार नको तोडू. काय ती नको तोड, राहून दे, उद्या तोड. दोन आहेत ना, बस दोन लय झाल्या. तर सकाळ सकाळ आत्ता सध्याला सकाळच्या 8:30 वाजल्यात. सूर्य बघा. आणि सकाळ सकाळ पुन्हा रोज दीपालीनं आम्ही एखादी चक्कर आमच्या रानात होतीच. तर हिरवेगार सुंदर असे वांगे आणि दीपालीने सकाळ सकाळ काय दोन ककडी आणि काय घेतलं दीपाली? दोडका. तर भेंडी.
वांगे आले तर भेंडी नाही न्यायची आता संध्याकाळी.
वांगे आलेत पण किडकी आहेत, रोग पडलाय वांग्यावर सगळा.
असे किडके.
टमाटर.
टमाटर नको, अजून पिकत येत नाही.
लय लय पिकल्यावर कीड लागतं हो. कीड लागत काढते.
आज शनिवार, आज रविवारचा बाजार आहे आमचा.
रविवारचा बाजार आहे, किडत येत बिले.
केवढ्याला दिले?
पालक आहे. तर होतंय काय, सकाळ सकाळ रविवारी आज आणि आलो तर रानात थोडंसं न्यायला, काय हाय काय नाही बघायला. रोज चक्कर होत असतील, मारले पाहिजे रानात काय हाय नाही. तर चला आता आम्ही लगेच चाललो घरी डायरेक्ट. चला आता चाललो घरी. सकाळ सकाळ थोडंसं एक 5च मिनटं आलतो, कारण मी वर गेलतो रानात येडा करायला. मग दीपाली खालून आली नेमकं तिथं, तर केला हेडू स्टार्ट मग, कारण हेडू काही चालू नव्हता करायचा, पण दीपाली आल्यामुळं मग केला. तर चला म्हणलं हेडू तर आपल्याला काढायचंच आहे. तर सकाळ सकाळ दीपालीचं आवरले सगळं, माझं आवरायचं राहिले. तर आंघोळ करायची, बाकीचं आवरायचं आहे. काय टमाटे एकच आणलं तुम्ही? दे त्यांना एखादं पाहिजे असलं तर.
खा.
आनंदी बाई, गार लागते सकाळ सकाळ. बॉब्या खाती, बॉबी खाती, खा बॉबी. बघा, रविवारची सुट्टी आणि विराज बसलाय झाडाखाली, मोबाईलच बघा. सुट्टी आज रविवारची, शाळा नाही. तर सकाळ सकाळ बराच टाइम झालाय, 9:30 वाजे झाले सकाळच्या.
काय नाही आलं तरी अद्रक आणा.
आज बाजारावरून आणायचं अद्रक. बर.
तर सकाळ सकाळ आत्ता मी तर चाललो आष्टीला. दीपाली म्हणते बाजार आणा, आहे का नाही?
हा.
का नाही साहेब बाजार आज?
बाजार आणा, आपल्याला पहिलं अद्रक लागतं, अद्रक आणा.
म्हणे दीपाली म्हणत होती कुठं जायचं आहे तिकडं गावाला.
आष्टीला.
तर उद्या परदेशी नेऊन सोडतो तुला, काळजी करू नको. परदेशी तुला 100% सोडतो, नाराज काय होऊ नको. तर जातो बाजार बी आणतो आज. आज
आज बप्पू वाट बघते आणि म्हणलं तुम्ही आज नक्की येते.
रविवारी का? नाही, आपण एक काम करू ना, उद्या सोमवारी ना परदेशी जाऊ. फक्त उद्या दिवस थांब, म्हणजे सोमवारी माझं काही काम असते, मग मंगळवारी पेशल तुला नेऊन सोडतो. एक दिवस राहा, माघारी काही ना, नाही तर दिवसभर राहा, संध्याकाळी आणतो पुन्हा. बरं ते रानातलं बी राहिले तसंच ते तर आता काय
ते मला खुरपायचंच नाही.
आता आमचा एक तर रानात काय झालंय, कांदा पेरला होता, त्याला रोड टाकून काहीतरी करावं म्हणलं रानात. पण दीपाली म्हणते मी काय खुरपिणार नाही, मला काय पोरीमुळं होत नाही. मी म्हणतो मी काय रानात जात नाही, सकाळवरून आमचे भांडणच आहेत त्याविषयी, काय करायचं काय करायचं. कारण विषय विषय काय आहे, पेरता येईल पण खुरपिलं नाही तर मग काय उपयोग आहे.
मला होतच नाही.
मग काय खुरपायचं काय खुरपायचं ते रान तसंच राहिले आमच्या वादात. आणि ती बी झाले महिनाभर आता, आहे का नाही? महिन्यापासून चाललंय रोडर टाकू, कांदा पेरला होता रोडर मारू, ज्वारी वगैरे पेरू. पण दीपाली म्हणजे मी काय खुरपिणार नाही. या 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 दुकान गिरायक आले ते, ते थोडे दबकत येत आपल्या हेडूला बघून.
या हा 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 मी म्हणलं या.
तर मग मला ते लपत लपत आले, लपत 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 लपू नका.
लपत नाही, त्यांना लागला दमपार.
हा काय हे लय थांबून उपयोग नाही.
हा ना गिरायक.
हा तुम्ही गिरायक द्या, मी जातो आता. काय मला उशीर होतोय त्याच्यामुळे मी जातो पटकन आता. डब्याची पिशवी कुठे गेली काय की गडबडीत. डबा घ्यावं लागत आहे, सगळं सामान घ्यावं लागत आहे, पिशव्या घ्यावं लागत आहे, जावं लागत आहे पटकन सकाळ सकाळ. चला दीदी आली आहे इकडे ह्या साईडने एक मिनिट.
हं.
हा कुठं बोर आणले तो? कुठे गेली ती बोरीला?
तर तिथं पण ते मला काढताच नाही आले.
ते समोरच्या बोरीला
चार पाच आले.
पिकलेत का बोर?
हा, पण काढताच नाही आले.
किती आणले? मग आपण सकाळ जाऊ उद्या. आज तर दीदीला सुट्टी आहे. टाक टाक हातात तुला
हं. दे इकडं, मला खायचं तर.
जर मला दोन चार दी, तू दोन तीन दी. ए यार दोन तीन ठेवू ना मला. तर मी आपण संध्याकाळी आलो जाऊ, नाही तर सकाळ सकाळ जाऊ उठल्या उठल्या. हा आणि आज रविवार आहे, विराज आणि तुम्ही एका जागेवर खेळा, भांडणं करू नका.
हा.
जाऊ का?
हो.
Bye bye. काय भाऊ की टाटा करा.
काय बोर वय शेंगे आणली होती का पाईपानी बोर? किती पिकले आणले, लय मोठे आणले तुम्ही. बर चला दुकानात जायचं आपल्याला, चल हळूहळू आण आणि आत लाव. तर विराज आत्ताच मी आष्टून आलोय, त्याची सायकल बाहेर होती आणि अभ्यास करीत होता विराज, तर मोबाईल मागत होता, तर म्हणलं तुला मोबाईल देतो पण सायकल आतला ह्या कोपऱ्यातला, इकडं इकडे ह्या कोपऱ्यात शेळ्या बांधायच्या तिकडं आपल्याला, पण इकडं लाव कोपऱ्यात, जमते ना तुला? तिथं नको लाव, ती शिळी बांधल्यावर ती शिळी पाडीन, पलीकडे लाव. तुझी सायकल नवी आहे, दुसऱ्या सायकली नाहीत, तुला दोन गाड्यात तुझ्या, आणि तिथं लाव पटकन कोपऱ्यात फास्ट. हा आणतो, ढकल पुढं, ढकल पुढं, लाव तिथंच, बस लावली ना. चल आता चला, आम्हाला काय करायचं अजून ना, हे करडं पण आत बांधावं लागते, शेळ्या बांधावं लागते, पण चला आत्ताच ना अजून टाईम आहे. आता वाजले असताना 7:30 वाजले असताना संध्याकाळच्या. आत्ता आलोय मी दुकानात, दीपाली दुकानात होती. आणि काय होय, आष्टीतल्या दुकानात आपलं काम असतं, इकडं काम असते, धावपळी चालत असते, सकाळ धरून असंच दिवस जातात. आष्टीत काय मी काम दाखल नाही काही, पण चालू असते, सगळ्याच गोष्टी नाही दाखवत मी. तर चला आता संध्याकाळच्या 7:30 वाजल्यात आणि आता दीपाली स्वयंपाक वगैरे करून दुकान बघून ठेवलंय, सगळं आवरलंय. खूप काम करते दीपाली. आता फक्त आम्ही जेवण करणार आहेत आता संध्याकाळचं.
मी केलंय.
तू केलं होय? म्हणजे मीच राहिलोय, म्हणजे तिने स्वयंपाक केलाय, जेवण केलाय, दिवसभर खुरपिलंय, पुन्हा दुकान उघडीलंय.
माझी बाहेर मग खुरपिले आणि बसते मी तुमच्यासाठी कवर.
दीपाली हा दीपाली लय काम करते, दीपालीला सगळ्यात जास्त काम असतं रोज, ती तिथलं काम काही ना काय हायचे.
लेकरन बिकरन माय माग. आता मला झोप आल्या झाली मगाच्यापासून आता.
मग तू आता आता दीपा मध्ये झोप आली तर दीपा झोपल, मी जेवण करेन, नाही तर मला जेवू दे मग झोप. चल मला पण जेवायला वाटतं. चल हा चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा वाढते, चला बाय.